गेल्या अनेक वर्षांपासून नवी मुंबई शहरामध्ये बेकायदेशीरपणे वास्तव्य करणाऱ्या नायजेरियन नागरिकांवरती नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी कारभार स्वीकारल्यानंतर कारवाई सुरू केली आहे. संपूर्ण वर्षभरामध्ये बेकायदेशीर वास्तव्य करणाऱ्या नागरिकांना ताब्यात घेत अनेकांना नोटीस देखील भारंबे यांनी दिली आहे. नवी मुंबई पोलिसांनी गेल्या वर्षभरापासून नवी मुंबई शहरात बेकायदेशीर वास्तव्य असणाऱ्या चारशे अकरा नायजेरियन नागरिकांसह पाचशे सहा परदेशी नागरिकांचा शोध घेतला असता नवी मुंबईचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी सांगितले की हे हे व्यक्ती एकतर योग्य कागदपत्रांशिवाय भारतात आले होते किंवा त्यांच्या व्हिसाची मुदत संपली होती. तसेच या परिसरात अंमली पदार्थाच्या विक्रीवरती छापा टाकत असताना पोलिसांना ही माहिती मिळाली. चारशे अकरा नायजेरियनपैकी बरेच जण अंमली पदार्थांशी संबंधित गुन्ह्यामध्ये सामील असल्याचे नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी सांगितले. नवी मुंबईत बेकायदेशीरपणे राहणाऱ्या एकूण चारशे त्र्याऐंशी परदेशी नागरिकांना देश सोडण्याच्या नोटिसा पाठवण्यात आल्या असल्याचे भारंबे यांनी सांगितले.
नवी मुंबई हे एक आंतरराष्ट्रीय शहर असल्यामुळे इथे खूप फॉरेन नॅशनल्स बिझनेस करता किंवा शिक्षणाकरता, मेडिकल किंवा टुरिझम करता ह्या ठिकाणी येत असतात आणि अशा सर्व फॉरेन नॅशनल्सला नवी मुंबई पोलीस सातत्याने ट्रॅक करत असतं, त्यांचा लेखाजोखा आपल्याकडे ठेवत असतं. यांचं जर कोणाचंही व्हिजा व्हायलेशन होतं आहे, ओव्हरस्टे जर होतो आहे, तर त्यांना तात्काळ त्यांच्या निदर्शनास आणून त्यांना लीव्ह इंडियाची नोटीस दिल्या जाते आणि प्रेमाने जर तो जात असेल तर लीव्ह इंडियावरच तो परत चालले जातात, अन्यथा त्यांच्यावर पासपोर्ट ॲक्ट अंतर्गत कारवाई केली जाते, गुन्हा दाखल केला जातो आणि कोर्टातून त्यांचं डिपोर्टेशन ची ऑर्डर घेऊन त्यांना डिपोर्टसुद्धा केल्या जातं. ह्या व्यतिरिक्त असं निदर्शनास आलेलं आहे की काही फॉरेन नॅशनल्स हे काही इलिसिट क्राईम्स आणि याच्यामध्ये इंडल्ज करतात. विशेष करून नार्कोटिक्समध्ये काही फॉरेन नॅशनल्स इंडल्ज करत असल्याचं निदर्शनास आल्यावर त्यांच्यावर N D P S act जो आहे नार्कोटिक्सशी संबंधित, त्या त्याच्या अंतर्गतसुद्धा गुन्हे दाखल केलेले आहेत, त्यांना अटक केलेली आहे आणि त्यांच्यावर जी पुढील कारवाई करायची ती त्याच्यानंतर डिपोर्टेशनची कारवाईसुद्धा करण्यात येईल. नवी मुंबई पोलीस अंतर्गत स्पेशल ब्रांच आणि क्राईम ब्रांचमध्ये एक असं स्पेशल टास्क फोर्सचं गठन केलेलं आहे, ज्यामध्ये सातत्याने या फॉरेन नॅशनल्सचं सेन्सस केलं जातं आणि त्यांच्यावर वॉच ठेवलं जातं आणि जर कुठल्याही स्वरूपाचं जर व्हायलेशन किंवा इंडल्जन्स, क्रिमिनल इंडल्जन्स जर असेल तर त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाते. नवी मुंबई पोलिसांकडून नवी मुंबईकरांना ही अपील राहील की जर कुठलाही फॉरेन नॅशनल आपल्या हॉटेलमध्ये किंवा प्रायव्हेट घरामध्ये जर राहण्यासाठी, वास्तव्यासाठी जर येत असेल तर एक ऑनलाईन सी फॉर्म असतो, तो निश्चित भरावा, ज्यामध्ये या फॉरेन नॅशनलचे सर्व डिटेल्स भरावे लागतात आणि पोलीस स्टेशनला पोलिसांना इन्फॉर्म करावं, जेणेकरून त्याच्याबद्दलची सर्व माहिती आम्हाला शेअर होऊ शकेल आहे आणि कुठल्याही प्रकारचा ओव्हरस्टे किंवा इलिसिट क्रिमिनल ॲक्टिव्हिटी जर असेल तर ती आम्हाला निदर्शनास आणून दिल्याचं आम्ही आभारी राहू.
Audio Jungle.